नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला आणि स्वयंपाक पण झाला. आणि काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. आज बनवलं आहे काळ्या मसाल्यात कारल्याचं कालवण बनवलं आहे मस्तपैकी. बऱ्याच दिवसातून कारल्याचं कालवण बनवलं आहे काळ्या मसाल्यात. आणि ज्वारीची भाकरी भात बनवला. आणि ही आपलं घरी बनवलेली मटकी, हे बघा छान असे मोड आलेले आहेत मस्तपैकी. आणि तुम्ही पण घरीच मटकी बनवत जा. आणि विकत आणलेली असती ना ती एवढी चांगली नसती, मिक्स असती उरलेली आणि खडे वगैरे निघतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मी नेहमी घरी मटकी बनवते. तर बघा मस्तपैकी मोड वगैरे आलेले आहेत, आता उद्या बनवायची. तर कारल्याचं कालवण झालेलं आहे आपलं. तर सकाळपासून मला वेळच नाही भेटला व्हिडिओ टाकायला, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकावा. <clears throat> कामामुळं वेळच भेटत नाही आणि भेटला वेळ तर मग टाकत असते, एक टाकत असते, कधी दोन टाकत असते व्हिडिओ. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकते. सगळं आता भांडे वगैरे सगळं घासले, सगळं गॅस वाटा सगळं पुसलेलं आहे. भांडे वगैरे घासून इकडं मांगेला लावलेले आहेत हे बघा मस्तपैकी. तर हे बघा तुम्हाला दाखवते, कालवण केलंय मस्तपैकी काळा मसाल्यात. हे ज्वारीची भाकरी केलेली आणि ही मटकी आपली घरी बनवलेली. बघा छान असे मोड आलेले आहेत, धुवून घेतली मस्तपैकी. तर मी नेहमी मटकी घरीच बनवत असते, तर छान आहे. बघा आता झालेलं आहे, आता गॅस कमी करते. तर म्हटलं चला बरेच दिवस झाले काळ्या मसाल्यात कारल्याचं कालवण केलंच नाही. मस्त ताजे ताजे कारले होते बरं का, आणले मग केलं. व्हिडिओ बघत जा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि लाईक करत जा. आणि रोज सांगते मी व्हिडिओ टाकत जाईल टाकत जाईल बरं का, एक दोन एक दोन, पण कामामुळं म्हणजे सकाळी सकाळी वेळच भेटाना झाले, असं झालंय, काय करायचं. तर चला कसे व्हिडिओ वाटतोय मग सांगा नक्की. आणि आपले काही साधे सोपेच व्हिडिओ असतात तरी बघत जा आणि कमेंट करत जा. चांगल्या चांगल्या तर करताच आहेत कमेंट तुम्ही, तसं त्याच्याबद्दल काही वादच नाही. चा आल्या कमेंट तर चांगल्याच असतात, तसं काही नाही.
तर चला व्हिडिओ बघत जा आणि सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलेन ना, आता उद्या सकाळचा व्हिडिओ टाकन सकाळी सकाळीच. तर चला मग बाय बाय.